तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
स्वर्गीय उर्मिला मंगलदास मोदी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मोदी परिवारातर्फे डोंगराळ आदिवासी भागातील जिल्हा परिषद मराठी शाळा चारबनला संगणक संच भेट देण्यात आला. ग्रामीण विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाची माहिती व्हावी या हेतूने करण्यात आलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. शाळेला संगणकाची आवश्यकता असल्याचे राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक दीपक उमाळे यांनी मंगलदास मोदी यांना कळवले होते. सामाजिक बांधिलकी जपत मोदी परिवाराने तात्काळ होकार देत शाळेच्या गरजेनुसार संगणक संच उपलब्ध करून दिला. या निमित्ताने शाळेत 8 डिसेंबर सोमवार रोजी छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मंगलदास मोदी यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. त्यांच्यासोबत डॉक्टर बंड, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ रेखा काथोटे तसेच ममता गावित आणि समाधान डिंगर आदी मान्यवर सुद्धा प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रसंगी या संगणक संचामुळे आपल्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या ज्ञानाला नवे तंत्रज्ञानाचे पंख मिळणार असल्याचे प्रतिपादन व्यासपीठावरून बोलताना शिक्षक दीपक उमाळे यांनी व्यक्त केले. तर सामाजिक उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीला मोठा हातभार मिळेल अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.